आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा अनुकंपा नियुक्तीच्या संदर्भातला आहे आणि आपण आज जो शासन निर्णय पाहणार आहोत तो शालेय शिक्षण विभागाचा नाही, परंतु ज्या विभागाचा शासन निर्णय आहे तो अत्यंत महत्त्वाचा असा आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे की अनुकंपा नियुक्तीचं मुख्य प्रयोजन हे शासकीय सेवेत असताना कर्मचाऱ्याचं निधन झाल्यास त्याच्या कुटुंबावर जी ओढणाऱ्या आर्थिक आपत्ती असते त्या आपत्तीतून कुटुंबाला बाहेर काढण्यासाठी आणि आपत्तीजनक परिस्थितीवर मात करण्यासाठी मदत करण्याच्या अनुषंगाने मृत कर्मचाऱ्याच्या कुटुंबातल्या एका पात्र सदस्याला शासकीय सेवेत सहानुभूती म्हणून अनुकंपाच्या माध्यमातून नियुक्ती देणे हा या अनुकंपा नियुक्तीचं मुख्य प्रयोजन आहे. या अनुषंगाने आजचा जो शासन निर्णय आहे तो सत्तावीस सप्टेंबर दोन हजार एकवीसचा हा अत्यंत महत्त्वाचा आहे. याच्यामध्ये काय म्हटलं ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. सोबतच शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय जर आपल्याला समजून घ्यायचे असेल किंवा परिपत्रके समजून घ्यायचे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये विविध प्रकारच्या लिंक्स या उपलब्ध आहे, त्याचाही उपयोग आपण घेऊ शकता. आता आपण हा शासन निर्णय समजून घेऊया. सामान्य प्रशासन विभागाचा सत्तावीस सप्टेंबर दोन हजार एकवीसचा हा शासन निर्णय आहे. प्रस्तावना अत्यंत महत्त्वाची आहे, ती आपण सुरुवातीला समजून घेऊया. संदर्भाधीन शासन निर्णयाद्वारे अनुकंपा नियुक्ती धोरणातील सर्व तरतुदींचे एकत्रीकरण करण्यात आले आहे. प्रचलित अनुकंपा नियुक्ती धोरणानुसार गट क व गट ड मधील राज्य शासकीय कर्मचाऱ्यांचे सेवेत असताना निधन झाल्यास त्यांच्या कुटुंबातील पात्र सदस्यास गट क व गट ड मधील पदावर अनुकंपा तत्वावर शासकीय सेवेत नियुक्ती देण्यात येते. अनुकंपा नियुक्तीचं मुख्य प्रयोजन हे शासकीय सेवेत असताना कर्मचाऱ्याचे निधन झाल्यास त्याच्या कुटुंबावर ओढावणाऱ्या आर्थिक आपत्तीतून कुटुंबास बाहेर काढण्यासाठी आणि या आपत्तीजनक परिस्थितीवर मात करण्यास मदत करण्यासाठी संबंधित मृत कर्मचाऱ्यांच्या कुटुंबातील एका पात्र सदस्यास शासकीय सेवेत अनुकंपा म्हणून नियुक्ती देणे असे आहे. उपरोक्त प्रयोजन तसेच कोविडची पार्श्वभूमी विचारात घेता गट क व गट ड मधील राज्य शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणेच गट अ व गट ब मधील राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना देखील ही योजना लागू करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती.
त्या अनुषंगाने शासनाने निर्णय घेतलेला आहे की दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार एकवीस रोजीच्या माननीय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये झालेल्या निर्णयानुसार खालीलप्रमाणे आदेश देण्यात येत आहे. गट क व गट ड मधील शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे अनुकंपा तत्वावर नियुक्तीचं धोरण गट अ आणि गट ब मधील शासकीय कर्मचाऱ्यांना लागू करण्यात येत आहे. त्यानुसार शासकीय सेवेत असताना गट अ व गट ब मधील दिवंगत झालेल्या कर्मचाऱ्यांच्या कुटुंबातील पात्र सदस्यास गट क व गट ड मध्ये अनुकंपा नियुक्ती अनुज्ञेय करण्यात येत आहे. कोविडच्या पार्श्वभूमीवर सदर योजनेचा लाभ हा दिनांक एक जानेवारी दोन हजार वीस पासून अनुज्ञेय करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्यांचा संकेतांक हा आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. असा अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय आपल्याला या ठिकाणी दिसतो आहे. सामान्य प्रशासन विभागाचा हा सत्तावीस सप्टेंबर दोन हजार एकवीसचा शासन निर्णय अनुकंपा नियुक्तीचं धोरण गट अ व गट ब मधील शासकीय कर्मचाऱ्यांना लागू करण्याच्या अनुषंगाने आहे. या अनुषंगाने आपल्याला काय वाटते ते आपण कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करा. आपण हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनपूर्वक धन्यवाद.